आता उन्हाळा लागला आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा आरामाचा दिवस आहे, पण या उन्हाळ्यात शेतकरी सुकायला लागला आहे, लोक सुकायला लागलेत. मायबापा हो, सरकार हो, तुमच्या पाया पडतो, तुम्ही या शेतकऱ्याची कर्जमाफी कधी करणार आहे आणि तुमचे सोयाबीनचे भाव कधी वाढणार आहे? अरे लाडके बहीण म्हणून तुम्ही शेतकऱ्याला फसवायला लागले का काय, करायला लागले काय? म्हणून तुम्हाला मागेही पाया पडो, आताही तुमच्या पाया पडतो, फक्त शेतकऱ्याचे पैसे द्या, शेतकऱ्याची कर्जमाफी करा आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचे भाव वाढवा. शेतकऱ्याला खाऊ दे ना जरा सुखाचं, उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याचे आरामाचे दिवस होऊ दे ना जरासे चांगले, करू दे ना त्याला आराम. तुम्ही तर चांगल्या फाईव्ह स्टारमध्ये हॉटेलमध्ये जेवता, अरे एखाद्या शेतकऱ्याला न्या ना, एखाद्या आमदारा खासदारानं एक प्रत्येक गावचे दहा दहा वीस वीस शेतकरी न्या ना हॉटेलमध्ये खाऊ घाला ना जसं काही. तुमच्या जर काही पैशाचा का गठा आहे का? पैसे लागलीत काय काय? मग शेतकऱ्याला आरामाचे दिवस आहे, त्यांची कर्जमाफी करा हो. नुसतं होलं हो म्हणून होलं हो म्हणून आशावर जाऊन डेंगणं दाखवू नका. फक्त आशा द्यायची, ज- कर्जमाफी करतो, श कर्जमाफी करतो आणि त्यांना डेंगणं दाखवायचं, हे असं डेंगणं दाखवायचं काम तुम्ही करू नका मायबाप. धन्यवाद.